जर तुम्ही विविध कारणास्तव पॅरासिटामॉल घेत असाल तर तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, कारण नुकतंच यावर एक संशोधन करण्यात आलंय. यामध्ये नक्की काय काय सांगण्यात आलंय जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. डोकेदुखी किंवा ताप यांच्यावर अल्पकाळासाठी पॅरासिटामॉलचा वापर ठीक आहे, मात्र दीर्घकाळ पॅरासिटामॉलचा वापर फायद्याचाच ठरतो असा कोणताही पुरावा नसताना तीव्र वेदनांसाठी या पॅरासिटामॉलचा वापर करण्याचा सल्ला जगभरात दिला जातो. आता जे लोक उच्च रक्तदाबाचा त्रास असूनही पॅरासिटामॉलच्या गोळ्या घेतायत त्यांना हार्ट अटॅक आणि पक्षाघाताचा त्रास होऊ शकतो अशी भीती एका अभ्यासानंतर व्यक्त करण्यात आली आहे. यावर नक्की काय संशोधन झालंय? उच्च रक्तदाबाचा त्रास असणाऱ्या 110 जणांचं सर्वेक्षण एडिनबर्ग टीमच्या संशोधकांमार्फत करण्यात आलं. यापैकी 2/3 लोक एकतर हायपरटेन्शनवरील किंवा उच्च रक्तदाबासाठीची औषधं घेत होती. या चाचणी दरम्यान या लोकांना 2 आठवडे दिवसातून 4 वेळा 1 ग्रॅम पॅरासिटामॉलचं सेवन करण्यात सांगण्यात आलं. त्यानंतर डमी गोळी पुढच्या 2 आठवड्यांसाठी देण्यात आली. या सर्वेक्षणामध्ये काय आढळलंय? या चाचणीतून असं समोर आलंय की पॅरासिटामॉलमुळे या लोकांमध्ये रक्तदाब वाढला. हृदयविकार आणि स्ट्रोकसाठी कारणीभूत ठरणारा सर्वात मोठा घटक म्हणून रक्तदाबाकडे पाहिलं जातं. तसेच याशिवाय किडनी विकार वाढण्याचा धोकाही वाढला. यावर संशोधकांचं नक्की काय म्हणणं आहे? एडिनबर्ग टीमच्या संशोधकांनी डॉक्टरांना असं सांगितलंय की तीव्र वेदना असलेल्या रुग्णांना पॅरासिटामॉलचा शक्य तितका कमी डोस द्यावा. तसेच उच्च रक्तदाब असलेल्या आणि हृदयविकाराचा धोका असलेल्यांवर बारीक नजर ठेवत पॅरासिटामॉलच्या वापरावर पुनर्विचार करावा असं त्यांनी सांगितलंय.